महानगरपालिका शाळा क्रमांक 14 मिरज इथं आठवडा बाजार व फूड फेस्टिवल उत्साहात संपन्न झाला. सर्व मुलांनी आनंददायी वातावरणात भव्य असे आठवडा बाजार भरवण्यात आले होते. या उपक्रमाचं उद्घाटन शाही ईदगाह कमिटीचे चेअरमन मेहबूबभाई मणेर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका शिक्षण विभागाचे केंद्र समन्वयक पूजा राणी जाधव मॅडम, स्वाभिमानी गुंठेवारी संघटनेचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष युनुसभाई चाबुकस्वार, विशेष कार्यकारी अधिकारी नजीर हुसेन झारी, शमशुद्दीनभाई खतीब, कराटे सचिव PRO JKD MMA Jamilbhai Bagwan, Janswarajya party Shiv Sena Ubatha गटाचे दिलीप नाईक, रहिमा इनामदार, सेवानिवृत्त शिक्षक उपस्थित होते. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी भाजीपाला, विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल जसे वडापाव, शाबूवडा, चिकन 65, ज्यूस, गुलाबजामुन, फालुदा, शेंगदाणे, पुरी, समोसा, प्लास्टिक भांड्यांची दुकानं लावली होती. काही मुलं शेतकरी तर काही मुले मास्टर शेफ झाले होते. आपल्या वस्तूंची विक्री व्हावी म्हणून सर्व मुले काकू, मावशी घ्या की अशी आवाज देऊन बोलवत होते. शाळा परिसरातील लोकांनी व पालकांनी भाजीपाला व विविध वस्तू खरेदी केली व आठवडी बाजाराचा आनंद घेतला. सर्व पालकांनी या उपक्रमाबद्दल कौतुक केलं व समाधान व्यक्त केले. या आठवडी बाजारामध्ये सर्व मुलांचे 8000पेक्षा जास्त कमाई झाली. हा उपक्रम यशस्वी व्हावा म्हणून मुख्याध्यापक यास्मिन दरवंदार मॅडम, समीना नालबंद मॅडम, मुदस्सर मैशाडे सर, बालवाडी शिक्षिका जबीन बागवान, नाझनीन पिरजादे, सिमरन पटेल आदींनी परिश्रम घेतले.